नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज तुम्हाला खूप आनंदाची बातमी सांगेन सांगणार आहे. ती बातमी बघून तुम्हाला खूप म्हणजे खूप भारी वाटणार आहे. खूप सरकार तुम्हाला वीस हजार रुपये देणार आहे. कशासाठी? मुलीचं लग्न करायसाठी. ठीक आहे, तुमच्या पोरीच्या लग्नासाठी सरकार या ठिकाणी वीस हजार रुपये तुम्हाला देणार आहे. लग्न करा तर मित्रांनो सुखामध्ये राहा. हे बघा मित्रांनो, आपण ज्या मुलीचं लग्न करतो तेव्हा आपल्या मुलीचं लग्न करताना या ठिकाणी खूप खर्च येतो. सर्वप्रथम मी तुम्हाला सांगतो मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. सबस्क्राईब करा कारण मित्रांनो आपल्या चॅनलवर गव्हर्नमेंटच्या स्कीम चांगल्या येतात, सरकारी योजना चांगल्या जातात. सरकार तुमच्यासाठी एवढ्या योजना राबवते, तुम्हाला एवढ्या योजना देते, तुमच्या शिक्षणासाठी राबवते. ठीक आहे, तुमच्या घरात जे महिला आहेत त्या महिलांसाठी सरकार योजना राबवते, तुमच्या पोटापाण्यासाठी सरकार या ठिकाणी योजना राबवते आणि तुम्हाला कोणी सांगत नाही. ठीक आहे, सांगत नाही कोणी तुम्हाला, कारण प्रत्येकजण आपापला स्वार्थ पाहतो, ते योजना दुसऱ्याला सांगत नाही. प्रत्येकाला असं वाटते योजना फक्त मलाच भेटली पाहिजे, ही योजना दुसऱ्याला भेटली नाही पाहिजे. तर अशा प्रकारचं करू हे चालणार नाही. अशा प्रकारचे वाईट विचार आणि वाईट कृत्य चालणार नाही. बरेचसे या प्रशासनात काही वाईट अधिकारी असतात, ते सुद्धा लोकांचा छळ करतात, लोकांचे कामं या ठिकाणी ऐकत नाही, लोकांना योजना या ठिकाणी सांगत नाही. परंतु हे चालणार नाही, हे खूप गलत या ठिकाणी करत आहे. अशा प्रकारची दादागिरी या ठिकाणी चालणार नाही. अशा प्रकारची दादागिरी हे करणं अत्यंत चुकीचं झालेलं आहे या ठिकाणी. तर मित्रांनो मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशा प्रकारच्या गव्हर्नमेंटच्या स्कीम तुमच्या हातून या ठिकाणी जाणार नाही मित्रांनो. तर बघा, त्याचबरोबर जंगली रमीसारख्या फालतू आणि दोन टक्क्याच्या मूर्ख जाहिरातीपासून लांब राहा. जंगली रमी हे पानसट जाहिरात आहे. तर बघा या ठिकाणी मित्रांनो, आपण जेव्हा आपल्या मुलीचं लग्न करतो तेव्हा आपल्याला आपण जे आयुष्यभर पैसे जमा केलेले असतात, आपण जे जमापुंजी जमा केली असते, ते सगळं आपल्या मुलीच्या लग्नामध्ये खर्च होऊन जातात. ठीक आहे, परंतु सरकार एवढं हुशार आहे, सरकारनं याच्यावर सुद्धा योजना काढलेली आहे, kanyadhanyojhna. पण खूप लोकांना माहिती नाही kanyadhanyojhna हे काय असते. ठीक आहे, परंतु भारत सेना आहे, भारत सेना भारत सेना बोलतात मला. मी ही योजना काढ आणलेली आहे तुमच्यापर्यंत खेचून. ठीक आहे, लोकांना आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तुम्ही खूप नशिबान माणसं आहे, कारण महाराष्ट्रामध्ये ही योजना फक्त माझ्या सबस्क्रायबरला माहीत आहे. जे माझे सबस्क्रायबर आहे फक्त त्यांनाच योजना माहीत आहे, बाकीच्याला नाही माहीत. बाकीच्यांचे वीस हजार रुपये या ठिकाणी डुबलेले आहेत. या ठिकाणी मी त्यांना सरळ आव्हान देतो, तुमचे वीस हजार डुबले रे भाऊ. जे माझे सबस्क्रायबर आहेत, ज्यांनी मला सबस्क्राईब केलं त्यांनाच फक्त योजना माहीत होत आहे.
तर बघा या ठिकाणी आपण आपल्या मुलीचं जेव्हा लग्न करतो मित्रांनो तेव्हा आता हे बघा मी तुम्हाला अटी व शर्ती सुद्धा सांगणार आहे बरं. अटी व शर्ती बघून घ्या मित्रांनो, अर्धवट व्हिडिओ बघू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, शेवटून अटी व शर्ती सांग सांगणार आहे. तर आपण आपल्या मुलीचं जेव्हा लग्न करतो मित्रांनो तेव्हा खूप आपली जमापुंजी खर्च होऊन जाते, सगळे पैसे खर्च होतात आणि अशा प्रकारे आपण या ठिकाणी संकटामध्ये येतो. तर सरकारनं तुमच्या मुलीसाठी वीस हजार रुपये या ठिकाणी देणार आहे कन्यादान योजनेअंतर्गत. आता नेमकं कोणासाठी आहे, कशी मिळू शकते, तर बघा जेव्हा लग्न होणार आहे, ठीक आहे, मुलीचं, तेव्हा मुलगी किंवा मुलगा, काय म्हटलं, मुलगी किंवा मुलगा दोघांपैकी एक हा अनुसूचित जातीचा पाहिजे. काय म्हटलं परत ऐका, मुलगी किंवा मुलगा दोघांपैकी एक अनुसूचित जातीचा पाहिजे. मुलगा किंवा मुलगी दोन्ही जर असेल तर काही हरकत नाही. तर जो अनुसूचित जातीच्या महिलांसाठी अशा प्रकारची योजना ही शासनाने काढलेली आहे, महाराष्ट्राच्या कन्यादान योजना. आता जे जर याच्यामध्ये बसत नसतील त्यांनी हा व्हिडिओ लवकर शेअर करून टाका, जेणेकरून बाकीच्यांना सुद्धा कामात आला पाहिजे. ठीक आहे, त्यांना त्यांना सुद्धा जे बरं वाटेल की चला आपल्या माझ्या मित्राने मला व्हिडिओ शेअर केला, ठीक आहे, त्यांना सुद्धा बरं वाटेल. म्हणून व्हिडिओ शेअर करा आणि अनुसूचित जातीचे तुमचे बांधव असतील त्यांना, जेणेकरून त्यांना सुद्धा फायदा या ठिकाणी झाला पाहिजे, गव्हर्नमेंट स्कीमचा फायदा या ठिकाणी त्यांना भेटला पाहिजे. ठीक आहे. आणि मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन संपूर्ण माहिती वाचून घ्या. डिस्क्रिप्शन बॉक्स म्हणजे खाली कमेंट आपलं मोर नावाचं बटन दाबून तुम्ही त्याच्यामध्ये जा. ठीक आहे, त्याचबरोबर कमेंट नावाच्या बॉक्समध्ये तुमची कमेंट करून मला तुमची प्रतिक्रिया प्रतिक्रिया कळवा या ठिकाणी. ठीक आहे, त्याचबरोबर मी इतर सुद्धा अनेक गव्हर्नमेंटच्या योजना, सरकारी स्कीम त्या ठिकाणी टाकलेल्या आहेत. परंतु बरेचसे असे लोक आहेत, मला त्या लोकांना पागल म्हणावं असं वाटतं. त्या लोकांनी सबस्क्राईब केलं नाही, त्यांच्या हातून एवढ्या महत्त्वाची सरकारी योजना निसटून जात आहे. ते सरळ स्वतः लक्ष्मीला जे पैसे सरकार देतं त्या लक्ष्मीला लाथ त्या मारण्याचं काम या ठिकाणी हे अनसबस्क्राईब सबस्क्राईब न करणारे लोक या ठिकाणी मला करताना दिसतात. जाऊ द्या, काही घेणं देणं नाही आहे आपल्याला, ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांना फायदा होत आहे, मला माहिती आहे. तुम्ही बघू शकता महाराष्ट्रातल्या हजारो लोकांनी मला या ठिकाणी सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, जंगली रमी या जाहिरातीने धुमाकूळ घातलेला आहे, परंतु मी पण भारत सेना आहे. मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये जंगली रमीचं या ठिकाणी निषेध करत असतो. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये माझ्या नवीन सबस्क्रायबरला सांगत असतो, जंगली रमी खेळू नका, जंगली रमी हा फ्रॉड गेम आहे, जंगली रमी हा लोकांना फसवतो, लोकांना आमिष देतो आणि त्या ठिकाणी गेल्यावर तुमचे पैसे गिळण्याचं काम, तुमचे पैसे लुटण्याचं काम, फसवण्याचं काम या ठिकाणी जंगली रमी करतो. आणि मी भिवंडीला राहते, या ठिकाणी ते म्हणते ना मी भिवंडीला राहते, ते क्यूते आहे. या ठिकाणी ते पैसे सर्वसामान्य नागरिकांची फसवण्याचं काम पाप हे अधिकारी करत आहे. माझं असं म्हणणं आहे, जे हिरो आहे अक्षय कुमार झाला, उर्मिला कोठारे झाले, त्यांना एवढंच स्वप्नील जोशी झाला, तुम्ही स्वतःच्या मुलांना आधी जंगली रमी खेळायला शिकवा, नंतर जाहिरात करा, असं माझा त्यांना सवाल आहे. ठीक आहे, आणि ही जाहिरात करू नका. तुम्ही फक्त दोन पैशासाठी जाहिरात करता, अरे शरम वाटायला पाहिजे अशा कलाकारांना. तर मित्रांनो, जंगली रमी खेळू नका, जंगली रमी फ्रॉड आहे. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन गव्हर्नमेंट स्कीम सह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.